Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कळब तालुक्यातील 61 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर. कळब तालुक्यातील 61 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या सन 2025 ते 2030 साठी आरक्षणाची सोडत नुकतीच 24 एप्रिल 2025 रोजी तहसील कार्यालय कळब येथे पार पडली. या सोडतीमध्ये अनुसूचित जाती 6 जागासाठी गंगापूर, जोडमोहा, वटबोरी पुरुष तर पोटगव्हाण, उमरी, चापर्डा 3 जागासाठी महिला आहे. अनुसूचित जमातीसाठी माटेगाव, बोरीमहाल, वंडली, सातेफळ, सोनेगाव, आलोडा, कोठा, चिंचोली, तिरझडा, हिवरा दरणे 10 महिला तर मेंढला, कामठवाडा, परसोडी, बुप पारडीसा, मावळणी, धोत्रा, खाळेगाव पुनर्वास, किन्हाला, पिंपळगाव, रुईकर, मसोला 10 पुरुष नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी झाडकिन्ही, पहूर 1 2 महिला तर पारडी नम पुरुष सर्वसाधारण 16 महिला मलकापूर, रासा, आष्टी, नरसापूर, हुसनापूर, तरोडा, राजूर, पाथरड, देवनळा, नांझा, पालोती, शेळी, शिवणी खुर्द, डोंगरखर्डा, कोळेझरी, मुसळ ग्रामपंचायती तर दत्तापूर, दोनुडा, निलज, निभोरा, सावरगाव, बेलोरी, गणेशवाडी, खेरी, मानकापूर, मेटीखेडा, प्रधानबोरी, रुढा, शरद, अंतरगाव, कात्री, पिंपळशेडा सर्वसाधारण पुरुष साठी सोडत झाली. 61 सरळ ग्रामपंचायतींचा समावेश असून ही सोडत राळेगावचे उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले, तहसीलदार धीरज स्थूल, नायब तहसीलदार अनंत बकाले, निवडणूक नायब तहसीलदार अतुल देशपांडे, नायब तहसीलदार समगायो अभय देशपांडे आणि मेटीखेडा मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल, जोडमोहा घडीकर, कळबचे अनिल सुरपाम, सावरगाव राणे यांच्या उपस्थितीत पार पडली. अनुसूचित जाती 6, अनुसूचित जमाती 20 महिला 10 नागरिकाचा मागास प्रवर्ग OBC 3 ग्रामपंचायतीपैकी एक महिला ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षण ठरवण्यात आले. ग्रामपंचायतींसह 61 सरपंचपदांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, सर्वसाधारण व महिला यांचे आरक्षण ठरवण्यात आले. या सोडतीनंतर तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या सोडतीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे चित्र स्पष्ट झाले असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. कळब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण सह पवन जाधव, सावरगाव सर्कल प्रतिनिधी.